हाय हॅलो नमस्कार. चला मी आज बनवत आहे मटकीची भाजी. आणि इथं आहे ना मी तीन चार शिट्ट्या कुकरला घेऊन, म्हणजे ही रात्रीच भिजत घातली होती, मग त्याला मस्तपैकी मोड आले सकाळी. मग मी ही जी आहे ना कुकरला आज कुकरला मी मस्त दोन तीन शिट्ट्या घेऊन ही शिजवलेली आहे. आणि यामध्ये आहे खोबरं, लसूण आणि जिरे यांचं वाटण. आणि इकडे बघा टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि लसूण हे घेतलेलं आहे. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करू. मी दरवेळेस काय करते, काळ्या मसाल्याची भाजी बनवते ना. आज काळ्या मसाल्याची भाजी नाही, म्हणजे रस्सा भाजी. तर आज मी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. कांदा मी असं कधी टाकून नाही गेलेला, पण म्हटलं चला तर तुम्हाला पण आता दाखवूया आणि करूया आपण. तर आता मी सुरुवातीला तेल तापवलेलं आहे. आता मी जिरे तर टाकलेले म्हणून आता मी काही जिरे टाकत नाही, तर याच्यामध्ये आता मी मोहरी टाकून देते. खूप जिरे होतील ते प्रमाणातच असावा नाही का. आणि लसूण, लसूण तसं वाटून पण टाकलेलं आहे यामध्ये, पण ह्यामध्ये सुद्धा मी टाकून दिलेलं आहे. आता कढीपत्ता लय उडतो ना, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, आधी हा जो कांदा आहे ना, कांदा टाकते, परतून घेते, मग कढीपत्ता टाकते, म्हणजे उडणार नाही, नाही तर खूप तोंडावर उडतं ते. तसे असल्यामुळं ते दोन्ही पण काय होईल मस्तपैकी शिजूनही निघन. आणि काय त्याच्या कढीपत्त्याचा जो अर्क आहे ना तो त्यामध्ये उतरल, म्हणजे दोन्ही काम एकाच वेळ होईल. आता कांदा बराचसा झालेला आहे, तो अजूनही होईल, कारण अजून बाकीचं आपल्याला हे पण टाकायचं आहे ना, परतून घ्यायचं आहे, टोमॅटो टाकायचा आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा कांदा आणखीन काय म्हणता गुलाबी होऊन जाईल. तर आता मी यामध्ये काय टाकलं तुम्ही बघितलं, यामध्ये वाटण केलेलं सर्व टाकून दिलं, खोबरं, लसूण आणि जिरेचं. आता ते पण झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे टोमॅटो. आहे ना मी थोडीशी थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे म्हणून. मस्तपैकी झालेला आहे आता हे, आणि वास पण इतका सुंदर सुटलेला आहे ना, काही विचारायला सोय नाही. यामध्ये कोथिंबीर टाकते. चला आता याच्यामध्ये मी बाहेर नंतर किती बार ठेवली मी लाल मसाला, धने पावडर, काळा मसाला टाकलेला आहे, थोडासाच लाल तिखट टाकलेला आहे, खूप तिखट व्हायला बसली ती, आणि हिंग टाकलेला आहे. आता ही जी सर्व मटकी आहे ना मी यामध्ये टाकून देत आहे.
आता आहे ना थोडंसं मीठ टाकते, कारण टोमॅटोमध्ये आपण टाकलेलं होतं टोमॅटो शिजवताना, आणि तसं मटकीमध्ये पण होत टाकलेलंच होतं मी शिजवतानासुद्धा, त्याच्यामुळं आता मी अगदी थोडं टाकलेलं आहे. आता आपण मिक्सरमधून काही वाटलेलं नव्हतं, मी तर ते याच्यातच कुटलेलं होतं, त्याच्यामुळे आता त्याचं काही पाणी निघालं नाही. तर आता थोडंसं आपल्याला जेवढं हवं तेवढं वाढवलेलं आहे आणि आता याला उकळी झा आली की आपली ही झाली भाजी. चला, आपली भाजी उकळलेली आहे आणि आता मी बंद करत आहे. आणि याच्यावर सजवण्यासाठी छान अशी कोथिंबीर मी यामध्ये टाकून दिलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मटकीची वेगळ्या पद्धतीची भाजी? चला, जेवण झालं आता माझं, बराच वेळचं जेवण झालं माझं आणि बसली होती. आणि तेवढ्या ताईचा फोन आला की म्हणे मी काय आज येत नाही म्हणे आम्ही, आणि काका गेले गावामध्ये फिरायला म्हणजे संगमनेरला, आणि आज काय मी काय येत आम्ही येत नाही आहे, बहीण काही सोडत नाही म्हणे. मग ती म्हटली असं ना म्हणे मग उद्या आम्हाला गाडीमध्ये सोडून देणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, मी उद्या चालले म्हटलं. आता <laughs> आज येणार होते म्हणजे आज त्याने आले नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी गुस्सातच होते. मी म्हटलं मग आता उद्याचं नागपंचमीचं काय करणार आहे मी, म्हटलं मी आता उपाशीच राहू का, कारण मी तिला म्हटलं होतं की आज येणार असेल तर गावातून लापसीचं घेऊन ये म्हटलं, आणि गूळ गूळ तर आहे माझ्याकडं, पण लापसीचं घेऊन ये, आपण उद्या काय करू लापसी बनवू, म्हणजे लापसी किंवा गव्हाची खीर बनवू. आणि मग झालं म्हटलं आता तिला म्हटलं आता मी जाणार आहे बाहेर म्हटलं, आणि चावीचं काय बघ म्हटलं. तर ती तर मग ती थोडीशी म्हणे की मग ठीक आहे संध्याकाळपर्यंत तू येशील ना, आणि म्हणजे मी असंच म्हटलं. आणि आत्ताच गाडीचा पिंग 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 आवाज आला म्हणून मी बाहेर पाहते, काका उभे. म्हटलं काय तुम्ही काल येणार उद्या येणार होते ना? म्हणे नाही, म्हणे मी तुला हे खास देण्यासाठी आलो. पाहिलं आता म्हटलं एवढं काही चाललं होतं. आणि तेव्हा म्हणजे काका ती म्हणत होती ना फोन करून, आत्ता इतक्यात फोन आलेला होता बघ अशी की बघा आता याच्यामध्ये त्यांनी मला उद्याचं सर्व आणून दिलेलं आहे. त्यांना वाटलं नको उपाशी राहीन पोरगी, बाई संगमनेरहून आले ग बाई, काय वडिलांची माया, म्हटलं काय गरज होती एवढी दगदग करायची. म्हटलं नसतं म्हणजे म्हटलं नसतं आणलं तरी मी उद्या काही खाल्लं असतं म्हटलं, असं थोडंच मी उपाशी राहिली असती, काही ना काही असतंच, एवढं पण नाही. आणि किंवा गेली असती बाहेरून काही खाऊन आली असती.
आणि मग एवढं दिलं, कप शर्ट चेंज केला आणि पुन्हा गेले संगमनेरला. आता अक्काला फोन करून सांगते. तसं व्हिडिओ घ्यायचा म्हणजे मी एवढी चाट झाली ना, म्हटलं अरे फार म्हणजे म्हणजे मी थोडी हेच झाले, म्हटलं कशाला आले काय आले, म्हणजे बुचकाळ्यातच पडली. म्हटलं एवढ्यासाठी तुम्ही आले. चला आता उद्याची नागपंचमी आहे, आता उद्या मी बनवणार आहे गव्हाची खीर आणि येतील काका ते पुन्हा संध्याकाळी येणारच असतील. आता ती काही सोडत नाही बहीण, पाहुणचार केल्या काही पाहुणचार केल्याशिवाय काही ती सोडणारच नाही, असं आहे ना. तशी जाऊन कधी शुक्रवारी गेलेले, ते गेले होते बहिणीच्या तिकडं, कोण पाहुणी कोण पाहुणी का काय दहावा होता त्यासाठी वडील ते पण गेले होते, मग थांबले ते तिथं. आता काहीच माहिती नाही आहे, पण खरं काही गरजच नव्हती याची. पण मग आईला तर कळवते <laughs> की त्यांना बोल कशाला एवढी दगदग दगदग करायची काय गरज होती, असंच तिला म्हणायला लावते. चला मग आता आता दोन तीन दिवसाचा एकत्र मिळून बनवणारे हा ब्लॉग. खूप अंतर अंतर पडतंय. आज आज मी टाकलेला आहे तो अमावस्येचा दीपपूजनाचा, तर श्रावण महिना पण सुरू झालेला आहे, नागपंचमी पण उद्या आहे, त्याच्यामुळे आहे ना जरा अगदी थोडं थोडं घेऊन दोन तीन दिवसाचं म्हणजे करते. पक्ष्यांचा चिवचिवाट कलकलाटमध्ये सकाळ उजडलेली आहे आणि इकडं कू कू गात आहे. आज आहे नागपंचमी. चला पाणी आलंय, पाणी भरून घेते मी. आताच चालू केलं मी. नमस्कार, आज नागपंचमी. नागपंचमीच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता कसं आहे, नागपंचमीच्या दिवशी तर काही गोडधोड करत नाही, म्हणजे कसं पुरणपोळी वगैरे आम्ही काही करत नाही, कारण ह्या दिवशी आम्हाला काही कापायचं नसतं, तळायचं नसतं, फक्त वाफून खायचं असतं. तर आता मी बनवणार आहे गव्हाची खीर, कारण काकांनी कालच आणून दिलेलं होतं हे गूळ आणि गव्हाचं तो काय म्हणतात कुटलेला गव्हाची लापसी लापशी टाईप आणून दिलं होतं. तर मग आता ते फक्त वाफून म्हणजे कुकरमध्ये छानपैकी मस्त त्याला शिजून घेणार, मग त्याच्यानंतर तूप टाकून मग थोडे ड्रायफ्रूट्स टाकून गूळ टाकून मग ती मस्त बनवणार आहे. आणि खास ते देण्यासाठी काका आले होते. आज पुन्हा येणार आहे, म्हणजे मग अक्का आणि काका दोघंही सोबत येणार आहे आणि त्यांना सोडवायला अर्थात ते जावई लेक येतीलच, आणि त्याच्यासाठीच मग थांबले होते बाबा घरपोच सोडून देतील म्हणून. पण काकांना कुठं दम पडतो, काका घेऊन आले मला इथपर्यंत, तिथून आले एस टीने, पुन्हा गेले. तर आता चला आता मूळ मुद्द्याकडे वळूया. तर <clears throat> माझ्या भरपूर म्हणजे मैत्रिणींना हाय पॉईंट आलेले असतील की जरी त्यांचं चॅनल सब काय मॉनिटाईज झालं नसलं तरी पण असं काही नाही की मॉनिटाईज झाल्यानंतरच हाय पॉईंट येतं, असं काही नाही. तर मी माझ्या आईच्या याच्यातसुद्धा पाहिलं, माझ्या आईचं तर यूट्यूब चॅनलसुद्धा नाही आहे, पण तिच्या ह्याच्यात हाय पॉईंट आहे. ते सेक्शन असतं तिथं शेजारी दोन बिंदू असतात, ते थोडं सरकवलं का नंतर काय होतं हाय पॉईंट येतात. तर हाय पॉईंट द्यायला मला विसरू नका, म्हणजे जेणेकरून माझी व्हिडिओसुद्धा काय होतील पुढं पुढे जातील. तर काही काहींचा आलेलं असतं ना तर मी मी देते, असं काही नाही. तर चला आता बाकीचे जे आहे ते त्यांना माहिती नाही आहे हाय पॉईंट कसं असतं, कसं द्यायचं. तर हे पाहता हे मी माझी व्हिडिओज काढते याच्यामध्ये. तसं हा दुसऱ्या वडिलांचा फोन आहे, चालू होतो आहे जरा इंटरनेटचा लय प्रॉब्लेम आहे आमच्या इथं. काय करावं, काल इतका इंटरनेटचा प्रॉब्लेम ना, आणि कसं काय होतो तेच कळत नाही. हे पहा, आपली अशी व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आपण कमेंट सेक्शनमध्ये येतो. कमेंट सेक्शनमध्ये आल्यानंतर हा एक दिसतोय स्पष्ट बिंदू आणि दुसरा अस्पष्ट. तर हे काय करायचं, असं थोडंसं सरकवायचं आणि सरकवल्यानंतर हे पाय इथं नाव येतं आहे हाईप. तर हाईपवर काय करायचं, असं टॅप करायचं. टॅप केल्यानंतर हे पाहिजे इथं हे जे काळं सेक्शन दिसतंय ना, हे काळं हे ब हे जे काळं बॉर्डर दिसते ना, ह्या बॉर्डरला काय करायचं, असं टच करायचं. टच केल्यानंतर काय होतं आपल्याला, मला हे इथं असे पॉईंट भेटून जातात. तर समजलं असेल तुम्हाला. जे छोटे छोटे चॅनल आहे ना त्याच्यासाठी, म्हणजे ते चॅनल ग्रो पुढं जावा यासाठी हे हाय पॉईंट दिलेले आहेत. तर जरूर देत चला. फक्त कमेंटमध्ये म्हणू नका खूप छान व्हिडिओ, खूप छान अमकं, खूप खूप छान व्हिडिओ होता, खूप छान Vlog आहे. तर खूप छान व्हिडिओ आहे तर हाय पॉईंट पण द्या. तर आणि चला मग आता हाय पॉईंट कसं द्यायचं हे तुम्हाला मी आता सांगितलं. तर पावसाचं खरंच काही व्हिडिओ पण बनवता येत नाही. आता हे जे गवत आहेत ना तेच काढावं लागतं, बाकी काही नाही. आणि आज मी ड्रेस वेअर केलेला आहे असा, आणि वातावरण जरा थोडंसं असं मस्त थंड थंड असलं ना घालायला काही वाटत नाही. मग जर थोडंसं ऊन पडलं ना तर मग असं वाटतं मोकळं ढाकळच असावं. चला मग आज तुम्ही नागपंचमीच्या दिवशी कुणी कुणी काय केलं जरूर कमेंट करून सांगा बरं का. आणि भेटू आपण थोड्या वेळानेच.
काका पण आले. ठीक आहे, बहिणीची बहिणीची गाडी वगैरे त्यांना सोडवायला आले ते. काका कुठे आहे का? चला, बहीण आणि ते आत्ता गेले. मग अक्कल आता हे देऊन येते ना मी. काका घेऊन आले ते काल.
कोण कोण
आता काय करणार तू?
काहीच नाही करणार बा.
मग शेवायचा भात तू करते का?
ठेवायचं.
मी म्हटलं मग हे हे काकांनी काल आणलं होतं, तर मग हे घे म्हटलं, मग कर. काय करेल?
मला नको बाई, ते नेऊन घेऊन जायचं, मी नाही खात.
तुम्ही खाणार नाही आता हे एवढं मी खाणार आहे का?
तुला कधी करून खाय, तुला जेव्हा वाटत नाही. मला आवडत नाही तुला.
मग दूध तर सांग आणायला, मग दूध तर लागणार शेवायचं भात करायला.
खाऊ कसं कोरडा मला.
माझ्या ध्यानातच नाही आला शेवायचा भात.
आता तुला लय तर शेरा.
मग पूजा कुठे केली नागपंचमीची?
काय ते पूजा आणि पूजा.
हा का? ते त्याच्यात काय कपडे?
हम्म. हा.
मला म्हणे काका संगमनेरला गेले, गावात गेले होते. हे काय गाडी राहिली होती, ती गाडी आणायची.
आता तू
बघ, मी म्हटलं ना शर्टा बदलून गेले काका.
<laughs>
आता दूध आणलेलं आहे आणि आता मी दूध पण घेऊन जाणार आहे.
धर दूध मला आण ग्लास भरून.
नको, तूच दे, मी येईन घ्यायला.
पोल पोल.
चला, ते काकाने काल आणून दिलं तर म्हटलं द्यावा यांना, आणि हेच काही खाणार नाही. मग आता मी चालले घेऊन आणि मग काय. बघा, बहिणीचे यांच्या इथले ना ड्रॅगन फ्रूट आहे आणि त्यांचा बाग आहे आणि त्यांचेच आपण रोपं घेतले होते.
कूलर बिलर काय लावलंय काय?
चला आता मग आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. बाय. चला, आणलेलं चालले आता घेऊन आणि काय.